हा? अजून कोण? आमची ह्याच्यामध्ये ह्या सगळ्याचा विचार करून तुम्ही पेट्रोलिंग जास्त भर द्यावा असं. ते का होला की त्याची अशी धिंड काढा तुम्ही की परत कोणी नाव काढलं नाही पाहिजे. कमीत कमी ह्या असल्या प्रकारचं करायचं गुन्हेगारी.
नाव निष्पन्न केले आम्ही सकाळपासून. म्हणजे आत्ता जस्ट आलो अजून, आलं लक्षात. मी जवळजवळ पाऊनच्या पुढं ह्याच्यापर्यंत जाऊन आलो आम्ही. आमच्या जवळजवळ 20 एक लोक बाहेरच आहेत. नाव काय सगळं हे पण मिळाले आपल्याला.
कधीपर्यंत अटक होईल त्यांना काय 2 दिवसात?
पारध्याचे.
पारध्याचे येते.
त्यामुळे ते काय आपण ते म्हणून सगळेच लोक आहेत, ते एसीवाले वगैरे सगळे त्या ह्याच्यातच आहेत, कामातच आहेत. सगळे काय फोटो पण निष्पन्न केले, सगळे केले.
कुठं आमची मदत लागली याच्यामध्ये सांगा. प्रतिष्ठानचा आमचा ग्रुप साताऱ्यावर ते जिथं तुम्ही
नाही, बघू ना. तुमचा प्रशासनचं एवढंच आहे की बाबा आम्हाला ही मदत करा. सकाळच्या जो फिरतात ना त्यांना थोडं अलर्ट करायचं, कारण आमच्या वतीनं आम्ही करतोच ते सगळं, आलं लक्षात.
बरोबर.
सकाळी जवळजवळ 6 ते पर्यंत लोक असतात. सिव्हिलमध्ये असतात, तुम्हाला ते दिसणार पण नाही. म्हणजे तुम्हाला हा, ह्यात ड्रेस घालून फिरलं.
तसंच पाहिजे त्याच्यामध्ये. पेट्रोलची गाडी वेगळी फिरली तो पार्ट वेगळाच आपल्या याच्यामध्ये, पण सिव्हिलमध्ये जो तुमची टीम फिरते ती गाडी कॅश करणारी असेल.
होईल ते होईल.
सर, ॲक्च्युली जे तिथं घटना घडली तर आपल्या मेडिकल कॉलेजचे पण कॅमेरे वगैरे मागचे जरा थोडंसं हे लागतात जरा. आता हे जे व्हिडिओ जे आपल्याला जे आले
कॅमेरे बंद आहेत तिथले, नाही तर मेडिकल कॉलेजचे इथले जे कॅमेरे आहेत.
मेडिकल कॉलेजला सांगून जरा तुमच्या ह्याच्यामध्ये सिक्युरिटी हिशोबाने मग तुम्ही कॅमेरे ठेवा.
ठीक आहे, ठीक आहे, त्यांना लेटर ते अजून त्याचं काम पूर्ण नसल्यामुळे
बाकीचे खेडच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत जे आहेत त्यांना तुम्ही तुमच्या चौका चौका ठेवा ना इथं. बाकी आहेच तुम्ही त्याच्यामध्ये जिथं काही पडलं अजून तुम्ही शिफारस काय किंवा एखादं पत्र काढलं तर
खेडवाल्यांना सांगितलं, भरपूर वेळा सांगितलं होतं, लेटर पण माझ्या 10-12 लेटर असतील.
ऐकत नाही का?
खेड ग्रामपंचायतीला विचार किती वेळा सांगितलं त्यांना बसवा.
सांगितलेलं आपण
पत्र पण दिले.
कधी दिले?
नगरपालिकेला पण दिलंय.
नगरपालिकेने दिले.
नगरपालिकेत तर मी देऊन देऊन दमलो. आता पाठीमागं एवढे ह्या 15 दिवसात मी बॉम्बे रेस्टॉरंटपर्यंत सगळं चालू करून त्या 15 दिवसात झाले आता, आलं का लक्षात?
चालू घेतले.
आता किती पेंडिंग नगरपालिका हद्दीमध्ये सिस्टीम जे आपल्याला आवश्यकता आहे ती सगळी?
आता बघ, शाहू चौकात आम्हाला पाहिजे म्हणून त्यांना सांगितलं, शाहू चौक अजेंडा चौक.
आणि अजेंडा चौक.
बऱ्यापैकी तुम्ही चौक धरताय, पण आतले जे अजून 10-20 तुम्हाला
चौक नाही, महत्वाचं तेच आहे ना.
पडताना तीच पडते ना तिथे.
अजेंडा चौक, रोड चौक, फॉरेस्ट कॉलनी आहे ना,
असं होतं.
हा.
त्या साईडचं मी त्यांना लेटर दिलं.
लेटर दिलेलं आहे.
त्या लेटरवर
नगरपालिकेचं आणि हे जे आपलं खेड ग्रामपंचायत म्हणजे बेडूला बेडूला आम्ही उद्या सांगतो त्याच्यात.
हा, त्यांनी जर कॅमेरे बसवले ना, आता रेहमतपूरमध्ये चांगले की आता रेहमतपूर त्या रेहमतपूरच्या कॅमेऱ्यावर आम्हाला थोडी माहिती माहिती मिळाली मला आज.
ते आमच्या तर मग चांगलं चांगलं system आहे. बऱ्यापैकी
आम्ही त्या रेहमतपूरचे कॅमेरे शोधून तिथून थोडं सगळी माहिती मिळाली. तिथे कॅमेरे आहेत. ते लावा काय अजून मला
तुम्हाला रिझल्ट आता नगरपालिकेचं नाही, तुमच्या सीओशी बोलतो.
बापू साहेबांनी बोला, बापू साहेबांनी
दादांशी बोलायला होतो दादांना.
भरपूर वेळा सांगितलं.
हॅलो.
जय शिवराय. Satara शहरामध्ये आज प्रतापसिंग नगरामध्ये सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या एका महिलेवरती इथल्या एका 2-3 लोक एका बाईकवरनं आली आणि चाकूचा कोयत्याचा धाक दाखवून गळ्यातलं मंगळसूत्र हिसकावून नेली. राजधानी सातारामध्ये अशी घटना घडणं सगळ्यात महत्त्वाचा निषेध आहे याच्यामध्ये. तर त्या संदर्भात माननीय मस्के साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे यामध्ये. राजधानी Satara शहरामध्ये जर अशा घटना घडत असतील तर पोलिसांनी पोलिसा खाक्यात दाखवत त्यांची धिंड काढली पाहिजे, त्याचं चामडं काढलं पाहिजे. एखाद्या महिलेवरती जर असा प्रकार जर करत असेल तर त्याची धिंड काढून, त्याचं चामडं काढून त्याची जी शिक्षा कायद्याने दिली ती दिलीच, पण पोलीस म्हणून जे करायचं आहे ते त्यांनी पोलिसांनी करावे अशी एक विनंती केली आहे. पोलिसांनी बी त्यांचा तपास वेगवान केला आहे. पोलिसांचं मी म्हणलं की बऱ्यापैकी तपास त्यांचा चालू आहे. लवकरच त्या नराधमाला अटक करण्याची प्रोसेस चालू आहे. पोलिसांनी असं आश्वासन दिले. मीही आपल्या माध्यमातून रक्षक प्रतिष्ठानच्या प्रत्येक मावळ्याला हे आवाहन करतो की अशा कुठली घटना घडत असतील तिथं तात्काळ त्या महिलेला असो किंवा कुठलाही अन्याय होत असेल तिथं त्या मावळ्याने जावं व त्या व्यक्तीचा जीव वाचावं. आज बऱ्यापैकी आजूबाजूला लोकं असतात पण कोणीही पुढं जात नाही याच्यामध्ये. तर मावळा जे रक्षक प्रतिष्ठानचा मावळा आहे त्याने अशा घटना जर घडत असतील त्या ठिकाणी जाऊन तिथं त्या गोष्टीचा अन्यायाचा विरोध केला पाहिजे असं एक आवाहन करतो. माननीय संस्थापक अध्यक्ष सरपंच सुशीलदादा मोजर यांनी तात्काळ या संदर्भातल्या रक्षक प्रतिष्ठान जेवढे सगळे त्यांचे भाव आहेत, कार्यकर्ते आहेत, मावळे आहेत, त्यांना तात्काळ सूचना दिल्या आहेत की अशा प्रकारची ही जी घटना घडली आहे त्या नराधमाला तुम्ही हुडका, हुडकून काढा, ठोका, त्याला असल्या नावाला ठेचला पाहिजे आणि पोलिसांच्या स्वाधीन करा, अशा प्रकारचं एक दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये आम्हीही आमचाही शोध चालू आहे. इथून पुढच्या काळामध्ये त्या नराधमाने किंवा अशा गोष्टीने लक्षात ठेवावं की अशा घटना जर घडत असतील तर तिथं रक्षक प्रतिष्ठानचा मावळा तुमच्यासमोर असेल आणि तो मावळा तुमची काय हालत करेल ते त्यावेळी कळेल. एवढंच मी सांगतो तुम्हाला. जय शिवराय.